दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत तसेच महाराष्ट्र शासन आणि ग्रामपंचायत वांगणीतर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. यावेळी ग्रामपंचायत हद्दीतील परिसर स्वच्छ करण्यात आलाय. वांगणी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच सर्व सदस्य आणि कर्मचारी यांनी या अभियानात सहभाग घेतला. यासोबतच परिसरातील शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील स्वच्छता दिंडी काढून स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. मुख्य बाजारपेठेत तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आणि यावेळी संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला.
Like, comment, share and subscribe.